नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय बघणार आहोत आणि तो म्हणजे आपला वाईट काळ सुरू होतो तेव्हा तो निघून जाण्यासाठी कोणते आणि काय उपाय करावेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, चांगला आणि वाईट काळ हा प्रत्येकाच्याच आयुष्यात येत असतो. माणूस कितीही मोठा असू द्या किंवा छोटा, त्याच्या आयुष्यात चांगला वाईट काळ हा येतच असतो. कारण हे एक निसर्गचक्र आहे. सुख आले की दुःख आणि त्यानंतर पुन्हा सुख, दिवसानंतर रात नंतर रात्र असते, तसं हे चक्र चालूच असतं. जेव्हा चांगला काळ असतो तेव्हा कोणाची गरज वाटत नाही, परंतु वाईट काळ सुरू झाला की तो प्रत्येकाला नकोसा वाटतो. आपल्या घरात वाईट काळ येऊच नये किंवा वाईट काळ संपून जावा यासाठी साधे साधे उपाय केले तरी त्याचा चांगला परिणाम होतो. सर्वात प्रथम एक गोष्ट सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे, चांगला वाईट काळ प्रत्येकाच्याच आयुष्यात येत असतो, त्यामध्ये साधू संतही सुटलेले नाहीत. कितीही वाईट दिवस आले, कितीही संकट आले तरी त्याला घाबरून न जाता संयमाने तोंड देण्याची वृत्ती ठेवली पाहिजे. वाईट काळात घाबरून न जाता चांगल्या गोष्टी करण्याकडे भर दिला पाहिजे, कारण काळ वाईट असो किंवा चांगला असतो तो निघून जाणारा असतो. जेव्हा आपण वाईट काळ अनुभवतो तेव्हा प्रचंड नैराश्य, डिप्रेशन यामुळे माणूस ग्रासून जातो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा प्रचंड वाढते. याचा परिणाम सर्वच वाईट किंवा सर्वच गोष्टीवर होत असतो. नेहमी अस्वस्थ वाटणे, उद्योग व्यवसायात यश न मिळणे, कोणतेही काम न होणे अशा घटना घडत असतात. या सर्व गोष्टींना कारणीभूत असते ती nigative energy. ही नकारात्मकता दूर केल्यास हळूहळू परिस्थितीमध्ये बदल होऊन वाईट काळ घालवता येऊ शकतो. वाईट काळ सुरू झाला म्हणून घाबरून न जाता त्यातून बाहेर कसे पडावे, त्यासाठी काय करावे याबद्दल अतिशय साध्या आणि छोट्या गोष्टी सांगतो. हे छोटे छोटे उपाय घरातील नकारात्मका नकारात्मकता घालवू शकतात आणि वाईट काळसुद्धा सहज निघून जातो. चला तर मग आपण बघूया की कोणते उपाय योजावेत किंवा करावेत. तर मंडळी, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवायची असेल तर सर्वात पहिल्यांदा स्वच्छतेपासून सुरुवात केली पाहिजे. घर अगदी स्वच्छ ठेवावं. घरामध्ये देवाजवळ, तुळशीजवळ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात ज्या ठिकाणी अंधार असेल, एखाद्या कोपऱ्यामध्ये वगैरे, तिथेसुद्धा दिवा लावला पाहिजे. म्हणजे सकारात्मक ऊर्जा वाढून नकारात्मक ऊर्जा कमी होईल. रोज देवपूजा करत असताना चंदन, मोगरा यासारख्या अगरबत्ती असेल, भीमसेनी कापूर जाळला तर घरामध्ये वातावरण अतिशय छान राहते, तसेच जीवजंतूंची वाढ होत नाही. घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा असतो. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने फार महत्त्व आहे. दरवाजात स्वस्तिक काढणं, रांगोळी काढणं किंवा जे लक्ष्मीची पावलं, तुम्हाला सांगतो रोज मंडळी दिवा लावल्यास वाईट काळ म्हणजे संध्याकाळी जर रोज दिवा लावला तर वाईट काळ लवकर निघून जातो. जे लोक आध्यात्मिक वृत्तीचे आहे किंवा ज्यांची देवावर श्रद्धा आहे त्यांनी देवीची आरती असेल, हनुमान चालिसा म्हटली तरी संकट दूर होतात आणि लक्ष्मीची कृपा होते असे म्हणतात. घरात नकारात्मक ऊर्जा वाढली असेल किंवा घरात नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर हे छोटे छोटे उपाय केले तर प्रसन्नता नक्की वाढेल. घरातील वातावरण आनंदी राहते आणि पुन्हा आपला चांगला काळ नक्की सुरू होतो, यावर विश्वास ठेवला पाहिजे.
गोरगरीब लोकांना मदत करणं, आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करणं, पशु पक्षी प्राणी यांना अन्न खाऊ घालणं यामुळे सुद्धा सकारात्मक ऊर्जा वाढून घरात सुख शांती राहते. तर मंडळी, तुम्हालाही अशा वाईट काळाचा सामना करावा लागला असेल किंवा अनुभवत असाल तर छोटे छोटे उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.